मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांना आरमाराचे महत्त्व फार वाटत होते. ते नेहमी म्हणत, आरमार म्हणजे एक स्वतंत्र राजगणच. ज्यास अश्वबल आहे त्याची पृथ्वी आहे. तद्वत ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र. याकरिता आरमार अवश्यमय करावे. युद्धप्रसंगी सर्वांनी कस्त करून एक जमावे. गनिम दमामी घालून झुंजावे. वरेवरती बले गनिम दमामी न येता आपण दमामी पडलो, आपले गलबत वारेवारी न चले, ऐसे झाले तरी कैसेही आपले बल असो तरी गनिमास गाठ न चालता गाठ तोडीत तोडीत आपले जंजिऱ्याचे आश्रय यावे. तरंडियास व लोकास सर्वथा दगा देऊ नये. आपणास राखून गनिम घ्यावा. गनिम दमानी पडून हरीस आला, जेर झाला तरी एका एका उडी घालू नये. दुरून चौदीर घालून भांडियाचा मार देत जावे. गनिम दगाबाज असेल तर विश्वास न धरिता त्याचे झाज फोडून टाकावे. असे महाराजांचे आरमाराविषयी धोरण होते. महाराज नेहमी म्हणायचे, आरमारावरती मर्द माणसे, भांडी, जंबुरे, बंदुका, दारुगोळा ठेवावा. प्रत्येक सुभ्यात 5 गुराबा व 15 गलबते असावेत. आरमार तनखा मुलकातून नियमून घ्यावा. दर्यात कौली, सावकारी, तरांडी यांची फते करावी. कौली सावकाराच्या वाटी देऊ नये. असे धोरण आरमाराबाबतीत शिवरायांचे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.